मानाचा मुजरा माझा त्या जिजाऊ मातेला, जिने घडवले शिवछत्रपतींना. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या तमाम शिवभक्तांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव गौरवी. सर्वप्रथम सर्वांना तीनशे पंच्याण्णव्या शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव जिजाऊ आणि त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. छत्रपती शिवाजी महाराजांना जिजाऊंनी त्यांच्या रामाच्या, कृष्णाच्या आणि अर्जुन यांच्या शूरवीरांच्या गोष्टी सांगितल्या. लहान वयातच शिवबांनी आपल्या मावळ्यांसह रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. शिवबांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. शिवाजी महाराजांचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगड किल्ल्यावर झाला. पुढे बोलून माझे भाषण संपते. जय जिजाऊ, जय शिवराय.